ज्या ठिकाणी वीणा म्हात्रे एकोणचाळीस वार्डमध्ये शिरगावमध्ये निवडून आलेली होती. तुम्ही शिरगावचा परिसर बघितला असता तर पहिल्या सर्व माझ्या माता भगिनी खड्ड्यातनं जात होत्या. ते पहिलं कॉन्क्रीट करण्याचं काम केलं असेल त्या शिरगावचं केलेलं आहे. मी एकोणतीस कोटी रुपये एम एम आर डीचा मी सदस्य होतो. एकोणतीस कोटी रुपये त्या ठिकाणी आणले, पूर्ण शिरगावचे रस्ते कॉन्क्रीटीकरण केलेले आहे, सर्व उद्यानं त्या ठिकाणची केलेले आहेत. म्हणून सपनाताई आता बोलल्या की काही लोक बोलतात आमचा प्रभाग उद्या, आता खरोखर ज्या नगराध्यक्ष पदाच्या उद्या फॉर्म भरणार आहेत त्यांचा प्रभाग बघा. मला वाटतं कुठचं एक साधं उद्यान सुद्धा नाही, चांगला एक रस्ता सुद्धा नाही, झाडूवाले कधी गेलेत का नाही. एकाच वार्डात दोन झाडूवाले, म्हणजे तेच पाच नंबरला तेच सोळा नंबरला, ही अशी अवस्था आहे. अरे तुम्ही पैसे कमवा, पण पैसे कमवण्यासाठी भरपूर जागा आहेत. आपण चांगले व्यावसायिक आहोत म्हणून कुठेही सामान्य नागरिकाला त्रास होईल अशा ठिकाणी व्यवसाय करू नका. WamanMhatre कधी अशा ठिकाणी व्यवसाय करत नाही. आणि नक्कीच ज्या ज्या ठिकाणी असो, आज वरुण म्हात्रेने सांगितलं की हा जो फुटवेअर ब्रिज तुम्हाला पायी चालण्यासाठी त्या लोकांनी आणून प्रयत्न केलेला, या ठिकाणी दोन पाईप टाकले, माती टाकली, पाऊस आला, वाहून गेलं. मला विचारलं पप्पा काय करायचंय, मी एका फॅब्रिकेशन वाल्याला बोलून घेतलं आणि बोला तो ब्रिज बनवून दे, जेणेकरून तीन चार महिने तो चालेल असा ब्रिज त्या ठिकाणी आपण या शनिगडच्या रहिवाशांना बनवून दिलेला आहे. आणि नक्कीच हा जो होणारा जो ब्रिज आहे, मी सांगितलं तीन महिन्यात त्या ब्रिजचं काम होणार आहे. अशी विविध विकासाची कामं या आपल्या शनीनगर प्रभागामध्ये आपण करणार आहोत. तुम्हाला सांगतो, विना म्हात्रेचा तुम्ही मतदानाचा आकडा फक्त मोजा, तुम्ही त्या ठिकाणी असालच, कोणीही काय बोलो, आम्ही नगराध्यक्ष होऊ काय होऊ, बिलकुल नाही. आम्ही जे खरोखर केले या शहरासाठी त्याचं परतफेड एका मतदानाने या Badlapur ची शहरातील जनता करणार आहे, असे सर्वांचे मेसेज श्रद्धा मला येतात. वीणा म्हात्रे या माझ्या पत्नी आहेत आणि नक्कीच मला वाटतं त्याला तिने सुद्धा स्वतःच्या प्रभागाचं काम केलेलं आहे. मी तर सांगेन उद्या ते फॉर्म भरणार आहेत, आम्ही परवा सकाळी भरणार आहोत आणि दोघींना दोघांच्या वाड्यात घेऊन जाऊ. चला तुम्ही बाईट घ्या सर्व पत्रकारांनी आणि आमच्या रुचिता ताईंनी काय काय कामं केले ती त्यांना विचारा. तुमचा प्रभाग फिरा, दोघींना पायी फिरू, पाच माणसं त्यांची, पाच माणसं त्यांच्या, तुमची सर्व पत्रकारांची टीम आणि वीणा म्हात्रेच्या एकोणचाळीस नंबरच्या वार्डात घेऊन जाऊ. वीणा म्हात्रेने पाच वर्षात किती कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, किती उद्यानं केलेत, किती पाईपलाईनचं काम केले, किती स्ट्रीट लाईट घेत केलेत ते त्यांनी दाखवावं. आणि त्यांचा प्रभाग क्रमांक सोळा आहे, मी तुला सांगतो त्यांनी किती स्ट्रीट लाईटचे पोल बसवलेत, किती कॉन्क्रीटची कामं केलेत, हे सुद्धा मला वाटतं दोनच होते त्या ठिकाणी. चार गल्ल्यांचा तो वार्ड होता, एक तरी उद्यान आहे का त्या ठिकाणी? नाही आहेत. वीणा म्हात्रेच्या ठिकाणी चार चार उद्यान आम्ही बनवून दिलेले आहेत. हा जो फरक आहे, आणि तुम्हाला माहिती आहे उद्या सर्व लोक ॲफिडेविट देतील, त्यात कोणावर किती केसेस आहेत या सुद्धा तुम्हाला पत्रकारांना बघायला भेटतील. वीणा म्हात्रेंनी कुठच्या ह्याच्यात भ्रष्टाचार केलाय का समोरच्या व्यक्तीने कुठे काय भ्रष्टाचार केलाय, हे बोलण्यासारखं भरपूर आहे. फक्त महिला आहेत म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. बेशुपीचं केस कोणावर आहे, प्रशासकीय बिल्डिंगची केस कोणावर आहे, वीणा म्हात्रेवर आहे का समोरच्या कॅन्डिडेटवर आहे, हे बघा. मी का बोलतो की परवा काहीतरी आमदार साहेब बोलले की नगरपालिका लुटा आणि जामिनावर सुटा, बरोबर ना, असंच बोलले. मला वाटतं तुझीच बातमी बघितली. मी आमदार साहेबांना सांगेन की असं काही नाही. मी लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे की खोट्या तक्रारी करणारे आपणच, प्रशासनावर आणि पोलिसांवर दबाव आणणारे आपणच, आणि फुकट त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि तिथल्या नगरसेवकांना त्रास देण्याचं काम आपण केलेलं आहे आणि आपणच अशा केसेस पुन्हा पत्र देऊन मागे घेतलेले आहेत, हे सुद्धा दाखवण्यासाठी मी कमी पडणार नाही. म्हणून हे जे बोलता ते बोललेलं वाक्य तुम्ही मागे घ्या, कारण की आपण भरपूर काय केलेलं आहे. आम्ही तुमचं वयाचं मर्यादा ठेवून कधीही बोलत नाही. नगरपालिकेमध्ये जा आणि तिथं लुटा, एवढी कोणाची म्हणजे आम्ही जे पण नगरसेवक त्यांच्या पक्षाचे असतील, आमच्या पक्षाचे, एवढे खालच्या दर्जाचे नगरसेवक या Badlapur शहरामध्ये नाही आहेत. कारण का हेच अजून कोणाला माहिती आहे. मी सांगतो, आम्ही चौतीस नगरसेवक बिल्डर आहोत. भाजपाचे पण असतील, राष्ट्रवादीचे असेल आणि शिवसेनेचे पण असतील, तर आम्ही अशा घाणेरड्या गोष्टी करासाठी त्या नगरपालिकेमध्ये निवडून जात नाही. तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. आणि वामन म्हात्रेंनी पण स्वतःच्या हिमतीवर भरपूर जागा घेतलेली आहे आणि अशी चोरून चोपून नाही घेतलेली किंवा दुसऱ्याकडे पैसे इन्व्हेस्टमेंट करून नाही घेतलेली, श्रद्धा स्वतःच्या नावावर घेतलेले, वीणा म्हात्रेच्या नावावर घेतलेले, VarunMhatreच्या नावावर घेतलेले आणि इन्कम टॅक्सला डिक्लेरेशन दिलेलं आहे. ज्या दिवसापासून मी पैसे कमवतो त्या दिवसापासून आम्ही प्रॉपर्टी घेतो. चोरून लपून पैसे खाऊन दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट WamanMhatre करत नाही आणि यानंतर कधी करणार सुद्धा नाही. मी सुद्धा एक प्रॉपर्टी घेतलेली आहे, आज ती पुन्हा त्याच्यावर रिवाईज प्लॅन मी टाकू शकत नाही. म्हणजे कोटाडा वालवली सारखा मला वाटतं त्याची आर एल चोवीस आहे, चोवीस मीटर हाईट आहे आणि आज आमच्यावर ही रेड आणि ब्लू रेषा तुमच्या मुळे लादली गेलेली आहे. म्हणून आणि मी जर खोटं बोलावं असेल पत्रकारांनी मला वाटतं दोन तीन दिवसात एक डिबेट लावी, आमदार साहेबांना बोलावं, राजन शेठला बोलावं, अजून त्यांचे दोन तीन बोलावं, WamanMhatre एकटाच शिवसेनेतर्फे. आणि काही आम्ही चुकलो तर वीणा म्हात्रेची उमेदवारी एका मिनिटात एकनाथ शिंदे साहेबांना पण न विचारता मागे घेईल. हा सुद्धा शब्द या Badlapur च्या वासियांना देतो. आम्ही जे बोलतो ते करतो आणि गोर गरिबावर अन्याय होणार नाही, इथल्या व्यावसायिकांवर अन्याय होणार नाही, या ठिकाणच्या सामान्य लोकांना जी विकासाची कामं होणार आहेत त्याच्यात सुद्धा कुठच्या प्रकारचा अन्याय होणार नाही. हा शब्द आजच्या दिवशी देतो. आणि आज आपण मोठा जनसमुदाय वरूणच्या पाठीशी उभे राहिलेला आहात, असाच जन्मन समुदाय दोन तारखेपर्यंत त्या पाठीशी ठेवा. त्याला एक एक मत आपलं आणि आपल्या शेजाराचं, मित्राचं, मैत्रिणीचं. हा विभागामध्ये जर कोणी बाहेरून मतदानाला येण्याचा प्रयत्न केला, दोन दिवसापासून सांगतोय वामन शेठ या विभागात आमचे मतदान आहे, आम्हाला समोरच्या उमेदवाराचा फोन आला की आम्ही मतदानाला येऊ का? मी सांगितलं पंधरा दिवसात तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि तुम्ही ग्रामीण मधनं या ठिकाणी जर आला शंभर टक्के या ठिकाणी त्यांची पाठण लाल केल्याशिवाय WamanMhatre गप्प बसणार नाही. कारण का ही निवडणूक आहे ना तुमच्या विश्वासाची आहे. बघा तुम्ही या ठिकाणी राहतात, तुम्हाला या प्रभागाचा मतदानाचा हक्क आहे आणि तुम्ही तुमचा प्रतिनिधी निवडून द्यायचे. हे चोरून मारून बाहेरची मतं आणतील आणि निवडून जातील, पुन्हा पाच वर्ष तुमच्यावर विषय साहेब बघणार सुद्धा नाही. म्हणून ही खोटारडे धंदे करणाऱ्यांना तुम्ही मतदान करू नका. त्यांची पंधराशे चौदाशे पंधराशे मतं ही बाहेरची आहेत, मी सर्व काढलेली आहेत, त्यांचे फोन नंबर माझ्यावर आहेत, मी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल करणार आहेत. त्यांनी फक्त इथंही मतदान करू दे, त्यांना पुन्हा त्यांच्या ग्रामीणमध्ये त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी मतदानाला मुकवा लावणार आहेत. कारण का नक्कीच WamanMhatre जे बोलतो ते करतो. म्हणून या प्रभागातल्या जे नागरिक आहेत, या प्रभागात राहणाऱ्या नागरिकांनी, या Badlapur नगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या नागरिकांनी या उमेदवारांना मतदान करून निवडून द्यायचे. आणि ही चोरून मतं टाकलेले जर या मतदारसंघात आले, या हेंद्रेपाड्याच्या बूथवर आले की त्याची पाठण लाल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्याचा फोटो माझ्याकडे, त्याचा मोबाईल नंबर माझ्याकडे, त्याला लाईनीतनं खेचून आम्ही बाहेर घेऊ. बाबा मुकाट्याने घरी जा, नाही तर फुकट इथला लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करू नको. म्हणून त्यांना आजच्या सभेतनं पुन्हा मी आव्हान करतो की जी आजची नावं नोंदवलेली आहेत ती नावं तुम्ही या मतदानाला येऊ नका. माझ्या या शनीनगरच्या राहणाऱ्या रहिवाशाला, हेंद्रेपाड्यामध्ये राहणाऱ्या रहिवाशाला मतदान करून त्यांच्या पसंतीचे उमेदवार निवडून द्या. मी सांगत नाही की त्यांना मतदान करू नका, ज्याला पटेल त्यांनी वरुणला मतदान करा, ज्याला पटेल त्यांनी सपनाताईला मतदान करा, ज्याला पटेल त्यांनी विना म्हात्रेला मतदान करा. कोणावर आम्ही मतदानाचा अधिकार लादणार नाही, पण जो काम करणार आहे, जो आपला विभाग बदलवणार आहे, अशाच उमेदवारांना मतदान करा. एवढंच आजच्या दिवशी सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.